राज्यसभेत ही जवळजवळ लोकसभेचीच प्रतिकृती व्हायला लागलेली आहे, कारण तिथेही राजकीय विचार अधिक डोकावू लागलेला आहे. तर हा कितपत योग्य आहे? राज्यसभेत जेव्हा माणूस जातो तेव्हा तो त्याचा ज्ञानाचा कसा उपयोग करून घेणार आहे, का तिथे तो राजकारणच करणार आहे? विधान परिषदेची निवडणूक, राज्यसभेची निवडणूक ही बऱ्यापैकी समझोत्याची निवडणूक असली तरी त्यातनं सुद्धा राजकीय संघर्षाच्या ठिणग्या उठत असतात आणि त्यातनं मोठं राजकारण घडत असतं. त्यात बरीच जोखीम सुद्धा असते, कारण एकाला आपण संधी दिली की अनेकांना आपण नाराज करत असतो. कुलकर्णी यांना उमेदवारी दिलेली राज्यसभेची ते अनेकांना आश्चर्यकारक वाटलेली आहे. नमस्कार. महाराष्ट्रातनं जाणाऱ्या rajyasabha सदस्यांच्या निवडणुका बिनविरोध होत आहेत ही एक चांगली गोष्ट आहे. बऱ्याच दिवसांनी अशा पद्धतीचा एक उसंत आपल्या राजकीय क्षितिजावर आपल्याला दिसत आहे, कारण प्रत्येक निवडणूक आणि त्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर होणारं पक्षांतर असतील, आरोप प्रत्यारोप असतील, या सर्वातनं थोडीशी सुटका नागरिकांची पण झाली आहे, ही आनंदाची बाब आहे. परंतु हे सगळं होण्यासाठी निवडणुकीपूर्वी सुद्धा बरंच काही राजकारण महाराष्ट्रात घडलं आणि ते सगळं आपण पाहिलेलं आहे. अशोक चव्हाण यांचा भारतीय जनता पक्षातला प्रवेश असेल किंवा मिलिंद देवरा हे एकनाथ शिंदे शिवसेना गटात दाखल होणं, या सगळ्या गोष्टी घडलेल्याच होत्या. त्याच्यामुळे साधारणपणे राज्यसभेच्या निवडणुकीत होणारं क्रॉस वोटिंग असेल किंवा घोडेबाजार जो असतो तर तो तसा काही झाला नाही आणि ती एका परीने चांगली गोष्ट आहे. थोडंसं परिपक्वतेकडे जाणारी आहे असं म्हटलं तरी चालेल. Thane Vaibhavच्या agralekhातनं आपण या सर्व गोष्टींचा विचार मांडलेला आहे की ह्या राज्यसभेच्या निवडणुका आणि त्यांचा आपल्या महाराष्ट्राच्या पुढच्या निवडणुकांवर होणार होणारा परिणाम किंवा साधारणपणे राजकारणामध्ये ज्या गोष्टी घडू नये असं आपल्याला वाटत असतं, परंतु त्या घडत असतात, ते आपल्या हातात नसतं आणि आपण हे सगळं अतिशय आपल्याला ते बघावं लागत असतं. म्हणजे ती बघ्याची भूमिकाच आपल्याला घ्यावी लागते, कारण की बऱ्यापैकी राजकारणी नेते जे असतात त्यांनी सगळ्या व्यूहरचना ठरवलेल्या असतात, गोष्टी दिल्लीत ठरत असतात, गोष्टी रात्रीच्या मीटिंग्समध्ये ठरत असतात आणि सकाळी आपल्याला वर्तमानपत्रातनं असेल किंवा मीडियातनं असेल आपल्याला बऱ्याच गोष्टी आपल्या समोर येत असतात. ह्या राज्यसभेच्या निवडणुकीत सुद्धा आपल्याला ह्या गोष्टी दिसत आहेत की अशोक चव्हाण माजी मुख्यमंत्री महाराष्ट्राचे दोनदा राहिलेले, ते आता राज्यसभेचे सदस्य झालेले आहेत भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावरून. तसंच मिलिंद देवरा हे सुद्धा निवडून गेलेले आहेत, म्हणजे त्यांची नियुक्ती झालेली आहे. आणि ह्या सगळ्या अपेक्षित अशा घडामोडी होत असताना काही अनपेक्षित धक्के सुद्धा भारतीय जनता पक्षाने आपल्याला दिलेले आहेत आणि त्याचा सुद्धा ओहपोह आपण ह्या अग्रलेखातनं केलेला आहे. डॉक्टर अजित गोपछडे ह्यांची नियुक्ती फार इंटरेस्टिंग मला या एवढ्यासाठीच वाटते की जो एक केडर बेस पक्ष आहे भारतीय जनता पक्ष, तर तिथे गोपछडे यांच्यासारखा माणूस अनेक वर्ष पक्षाचं अतिशय निस्वार्थीपणे काम करत असतो. हे पडद्यामागचे खरं म्हटलं तर कलाकार असतात, तर त्यांना अशी संधी मिळणं ही सर्वसामान्य कार्यकर्ता जो आहे, मोरल म्हणतो आपण त्याला, तो मोरल वाढवणारी गोष्ट आहे. किंवा कुलकर्णी आहेत ज्यांचं विधानसभेचं त्यांना तिकीट नाकारलं होतं, परंतु त्यांना सुद्धा तिकीट देऊन एका प्रकारे भारतीय जनता पक्षाने जो अन्याय झाला त्यांच्यावर त्या काळात, म्हणजे मागच्या विधानसभेच्या निवडणुकीत त्यांचं तिकीट कापण्यात आलं होतं, तर त्यांना सुद्धा कुठेतरी न्याय दिल्याचं त्यांना ह्या निवडणुकीत सिद्ध करता आलं. ह्या गोष्टींचा मतदारांवर परिणाम होत असतो. निश्चितच कुलकर्णी यांना उमेदवारी दिलेली rajyasabha ची ते अनेकांना आश्चर्यकारक वाटलेली आहे, परंतु भारतीय जनता पक्षातल्या जो एक निष्ठावंत कार्यकर्ता असतो त्याच्यासाठी ही निश्चितच दिलासा देणारी बाब आहे. यात काही जणांची तिकीट जी मिळाली पाहिजे होती किंवा ज्यांना उमेदवारी मिळाली असती असा एक साधारणपणे लोकांचा अंदाज होता, तर नारायण राणे असतील किंवा विनोद तावडे असतील ज्यांनी फार महत्त्वपूर्ण कामगिरी बजावली बजावली आपल्या बिहारच्या नितीश कुमार यांना भारतीय जनता पक्षाच्या जवळ आणून, त्यांना सुद्धा तिकीट नाकारण्यात आलेले. पंकजा मुंडे ज्या सातत्याने त्यांचं नाव सुद्धा घेतलं जात होतं आणि त्या अलीकडेच एका ठिकाणी म्हणाल्याही होत्या की त्यांना आता मतदारसंघच राहिलेला नाही, त्यामुळे त्यांना एखाद्या वेळेला rajyasabha त संधी मिळेल अशी एक शक्यता होती, ती पण पूर्ण झालेली नाही. विजया रहाटकर असंच एक नाव, परंतु त्यांनाही संधी मिळालेली नाही. त्याच्यामुळे संधी कोणाला द्यायची, त्याचे काय निकष असतात हे भारतीय जनता पक्षाचे नेते ठरवत असतात. त्यात बरीच जोखीम सुद्धा असते, कारण एकाला आपण संधी दिली की अनेकांना आपण नाराज करत असतो, परंतु ही नाराजी स्वीकारून भारतीय जनता पक्षाचे नेते पुढे चाललेले आहेत. खास करून हा तसा नाजूक काळ आहे, कारण की आगामी निवडणुकीत ज्यांना आपण नाराज केला आहे ते किती निष्ठेने किंवा प्रामाणिकपणे पक्षाचं काम करतील आणि लोकसभेत तर आपल्याला ऑलरेडी टार्गेट ठरवलेलं असताना तीनशे सत्तर आणि अधिक चारशेच्या वर जाऊ, अशा वेळेला ही अशी नाराजी कितपत परवडू शकते त्याच्याबद्दल सुद्धा आपण ह्या अग्रलेखातनं चर्चा केलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सर्वात आश्चर्यकारक सगळ्यांना वाटते ते असं की चार वर्षांचा कार्यकाळ शिल्लक राहिलेला असताना प्रफुल्ल पटेल यांना संधी कशी काय देण्यात आली, हा फार एक कुतूहलाचा विषय आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचा हा विचार, भारतीय जनता पक्षाचा वेगळा विचार, तर नेमके हे सगळे विचार जे आहेत हे आपण जर लक्षात घेतलं आणि अलीकडचं पक्षांतर पाहिलं तर पक्षांतराच्या मागे राजकीय हेतू असतो, स्वार्थ असतो, ही गोष्ट लपून राहिलेली नाही. आणि ही जनतेच्याही आता चांगले लक्षात आलेली आहे की अशोक चव्हाण किंवा देवरा हे पक्षांतर करतात, काँग्रेस सोडून दुसऱ्या पक्षात जातात, तेव्हा त्यांचा काहीतरी निश्चित हेतू असतो, त्यांना काहीतरी कमिटमेंट झालेले असतात. परंतु ह्या कमिटमेंट करत असताना जे पक्षाचे जुने लोक असतात, ज्यांची सिनियरिटी आहे किंवा ज्यांचा इच्छुक म्हणून फार प्राधान्याने नाव घेतलं जात असतं, त्यांना मात्र संधी डावलली जात असते. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या गोष्टी पुढे त्याचा कसा त्याचा परिणाम होईल हे आपल्याला सांगता येणार नाही. परंतु ज्या राज्यसभेचं साधारणपणे अशा पद्धतीचा एक विचार आहे की या राज्यसभेत वरिष्ठांचं सभागृह असं त्याला म्हटलं जातं, तर तिथे जी मंडळी निवडून जातात ती त्या त्या क्षेत्रातली तज्ज्ञ असतात आणि त्या तज्ज्ञांनी आपला ज्येष्ठतेचा, आपल्या अनुभवाचा, आपल्या ज्ञानाचा उपयोग करून द्यावा आणि राज्यसभेत येणारी विधेयकं असतील, त्याच्यावर जी होणारी चर्चा असते, तर त्याची गुणात्मक एक दर्जा जो आहे तो गुणात्मक दर्जा आणखीन पुढे नेण्याचं काम राज्यसभेने करायचं असतं. परंतु इथे आपल्याला असं दिसतंय की राज्यसभेत ही जवळजवळ लोकसभेचीच प्रतिकृती व्हायला लागलेली आहे, कारण तिथेही राजकीय विचार अधिक डोकावू लागलेला आहे. तर हा कितपत योग्य आहे? म्हणजे आपण मग एकेकाळी ह्या राज्यसभेत अनेक शास्त्रज्ञ वगैरे मंडळी होऊन गेलेले आहेत. मला असं वाटतं की त्याचा कुठेतरी विसर पडलेला आहे. अनेक मोठे मोठे कलावंत इथे राज्यसभेत काम करून गेलेले आहेत. तर मला ह्या गोष्टीचा मला फार प्रकर्षाने मतदारांच्या किंवा जनतेच्या मनात हा एक प्रश्न खदखदत होता की राज्यसभेत जेव्हा माणूस जातो तेव्हा तो त्याचा ज्ञानाचा कसा उपयोग करून घेणार आहे, का तिथे तो राजकारणच करणार आहे. तर मागच्या दाराने एंट्री वगैरे असा सुद्धा राज्यसभेचा जो उल्लेख होतो तो खरं म्हटलं तर तसं करणं चांगलं नाही, कारण की राज्यसभेचं एक स्वतःची एक गरिमा आहे, एक त्याचं महत्त्व आहे आणि त्या अशा महत्त्वाच्या सभागृहात आज आपली ही निवडणूक झालेली आहे. एक बरं झालं की कुठचाही उमेदवार जास्ती ते ठेवलेला नाही, त्यामुळे निवडणूक टळलेली आहे. कारण आपल्याला आठवत असेल की दोन हजार बावीस साली महाराष्ट्रात राज्यसभेच्या निवडणुकीच्याच पार्श्वभूमीवर जे काही झालं नाट्य आणि तिथूनच मग केवढं मोठं महाभारत झालं हे आपण सर्व बघतोच आहोत. त्यामुळे विधान परिषदेची निवडणूक, राज्यसभेची निवडणूक ही बऱ्यापैकी समजो समझोत्याची निवडणूक असली तरी त्यातनं सुद्धा राजकीय संघर्षाच्या ठिणग्या उठत असतात आणि त्यातनं मोठं राजकारण घडत असतं. यावेळेला आपल्याला ती तशी स्थिती दिसत नाही. अर्थात ठिणग्या उडाल्या नसल्या तरी अंतर्गत खदखद मात्र ह्या राज्यसभेच्या उमेदवारावरून राहण्याची शक्यता आहे आणि ती खदखद भारतीय जनता पक्ष किंवा अन्य पक्ष कशी थांबवत आहेत, त्यांना कसं शांत करतायत, शमवत आहेत हे आपल्याला बघावं लागेल. rajyasabha च्या निवडणुकीचा असा अन्वयार्थ Thane Vaibhavच्या माध्यमातून आम्ही काढलेला आहे. धन्यवाद.